ते फिरायला जायचं होतं ठीक आहे ते गोविंद सांगा गाडी काढायला जाऊन ये नाही तसं नाही ते तसं फिरायला जायचं नव्हतं असं फिरायला जायचं होतं असं म्हणजे इंग्लंडला जायचं होत इंग्लंडला ठीक आहे ते कुठली ट्रॅव्हल कंपनी आहे ते बघू आणि मग ठरव बघून झाले ठीक आहे मग कुठली ट्रिप चांगली वाटते ते बघून बुकिंग करू बुकिंग पण झालंय पैसे भरायचे असतील ना ते पण भरलेत नाही मात्र राहिलं काय ते निघायचं होत आज निघताय नाही उद्या